nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा उद्या तेवीस तारखेला निकाल लागणार आहे. या निकालापूर्वी राज्यात मुख्यमंत्री पदाची लढाई अधिक तीव्र झाली आहे. सत्ताधारी महायुतीपासून ते महाविकास आघाडीपर्यंत मुख्यमंत्री पदासाठी अनेक दावेदारांची नावे पुढे येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये विशेषतः महाविकास आघाडी सतर्क होताना दिसत आहे. शुक्रवारी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि शिवसेना उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपल्या उमेदवारांसह ऑनलाईन बैठक घेतली. जून दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदेंनी अनेक आमदारांसह बंड पुकारल्यामुळे उद्धव ठाकरे सरकार कोसळले. त्यानंतर जुलै दोन हजार तेवीसमध्ये अजित पवार यांनी देखील त्यांचे काका शरद पवार यांना धक्का देऊन राष्ट्रवादीत बंड पुकारले आणि महायुतीत सामील झाले. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांमुळे महाराष्ट्रात दोन नवीन गट पक्ष उदयास आल्याने राज्याची राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलून गेली. अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीला पुन्हा अशा प्रकारची फूट पाडू द्यायची नसल्यामुळे ते आपल्या आमदारांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाबाबतचे चित्र स्पष्ट झालेले नाही. मतदानानंतर आता निकालाची प्रतीक्षा आहे. याआधी मुख्यमंत्री चेहऱ्यावरून विरोधकांच्या गोटात खडाजंगी सुरू आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मतमोजणीपूर्वी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी आपापल्या नेत्यांची आणि उमेदवारांची ऑनलाईन बैठक घेतली असून शनिवारी निकालानंतर सायंकाळपर्यंत मुंबईत पोहोचण्याचे आवाहन केले आहे. दोन्ही गटांनी विजयी उमेदवारांसाठी मुंबईत राहण्याची तात्पुरती व्यवस्था केली आहे.
घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.